यवतमाळ जिल्ह्यातल्या नेर येथील इंग्लिश हायस्कूल कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी स्नेहसंमेलन युवा जागरणचं आयोजन करण्यात आलं. कार्यक्रमाचे उद्घाटन मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री, नेर दारव्हा व दिग्रस मतदारसंघाचे आमदार संजय राठोड यांच्या शुभहस्ते व पाहुण्यांच्या उपस्थितीत राष्ट्रमाता जिजाऊ, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व नारायण अग्रवाल यांच्या प्रतिमेचे पूजन, दीपप्रज्वलन व पुष्पमाला अर्पण करून करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नेर एज्युकेशन सोसायटीचे वसंत पोहेकर आसनावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून यवतमाळ जिल्हा परिषद माध्यमिक शाळेच्या शिक्षणाधिकारी डॉक्टर जयश्री राऊत, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मंगेश पांडे, नेर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजेंद्र चिरडे, विष्णुपंत गुल्हाने, पद्माकर ढोमने, मधुकर पांडे, मनोज नाल्हे, वैशाली मासाळ, रितेश चिरडे, प्रशांत मासाळ व अन्य पाहुणे मंचावर विराजमान होते. उद्घाटनानंतर स्वरांजली हा कार्यक्रम संपन्न झाला. यामध्ये बालगायिका स्वरा लाड, सूर नवा ध्यास नवा इंडियन आयडॉल स्नेहल चव्हाण हिच्या बहारदार गायनाचा कार्यक्रम झाला. सुप्रसिद्ध रॅप सॉन्ग सिंगल अर्जुन यांच्या सॉन्गवर विद्यार्थ्यांनी आनंद घेतला. त्यानंतर वादविवाद, वक्तृत्व, रंगभूषा, रांगोळी अशा विविध स्पर्धा घेण्यात आल्या. यावेळी इंग्लिश हायस्कूलचे प्राचार्य गजानन उईके, MM Dudhe, KB Rathod, विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रास्ताविक गजानन उईके तर सूत्रसंचालन उज्ज्वला राऊळकर यांनी केलं. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.